श्री स्वामी समर्थ. आपण ज्या पद्धतीने महिलांना काम देण्याचं सुरू केलेलं आहे, त्या माध्यमातून आता महिला बऱ्यापैकी आपल्याला भेट देऊन जात आहेत. तर माझ्या अशा महिलांना सांगणं आहे की ज्यांचे बचत गट आहेत, बचत गटाच्या माध्यमातून महिला एकत्र येऊन त्यांना बिझनेस करता येईल, त्या महिलांनी आदि नारी शक्ती फाउंडेशनला भेट देऊन व आपले कामं चार रुपये कसे मिळतील हे शंभर टक्के आदि नारी शक्ती फाउंडेशन मदत करेल. आणि त्या माध्यमातून आता सध्या आपण बचत गट असो किंवा व्यवसायामध्ये कोणाला वाढ करायची असेल, त्यांना होलसेल रेटमध्ये पण आपण मटेरियल देत आहोत. अशा सर्व माझ्या महिला भगिनींना की ज्यांनी आवर्जून वेळ काढून आपल्या आदिनारी शक्तीला भेट द्यावी आणि जे व्यवसायवाले आहेत किंवा बिझनेस करत आहेत किंवा मार्केटिंग करत आहेत, त्यांना पण अशी विनंती आहे की त्यांनी आदिनारी शक्ती फाउंडेशनला भेट द्या. हा उपक्रम कसा चालू झालेला आहे आणि आम्ही कशा पद्धतीने महिलांना काम देत आहोत, कसं मार्केटिंग करायचं, मार्केटिंग करून चार रुपये कसे कमवायचे आणि महिलांना, गरजू महिलांना रोजगार कसा उपलब्ध करून द्यायचा, हे आदिनारी शक्ती फाउंडेशन काम करत.